मित्रांनो नमस्कार, Kokan Cho Amit या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मित्रांनो दिवाळी लगभग 5 ते 6 दिवसावर आहे. तर आज घरी प्लॅनिंग चालू आहे दिवाळीचा कंदील बनवायचा. तर कशा प्रकारे कंदील बनतो आणि त्याला काय काय साहित्य लागतं तर आपण ते बघणार आहोत. चला बघूया कशा प्रकारे कंदील घरी बनतो. मित्रांनो, कंदील बनवण्यासाठी लागणारे साहित्य, एक ग्लिटर पेपर, 3 कार्ड पेपर माझ्याकडं बघू शकता. एक पिवळ्या कलरचा आहे, एक हिरव्या कलरचा आहे, एक सफेद कलर आहे आणि पेपर कलरनुसार लगभग 12 पीस आहे आतमध्ये वेगवेगळ्या कलरचे. तर हे 4 साईज झालं. तसेच छोटे डायमंड्स आहेत बघू शकता आपण या प्रकारे. हे असे मोती आहेत छोटे आणि ह्या प्रकारे असे पण डायमंड्स आहेत. आणि गम किंवा फॅमिकॉल, पेन्सिल आणि ही कातर किंवा कैची, अशा प्रकारे साहित्य आहे. तर कशा प्रकारे कंदील बनतो आपण बघूया. चला चालू करूया. मित्रांनो आपण बघता अशा प्रकारे ना कंदिलाचा बेस तयार झाला. आता कार्ड पेपर 4 तुकडे करण्यात आले आपण बघता. त्याची फुलं बनणार याचे 4, तसेच या येलो कार्ड पेपरचे पण 4 तुकडे होणार नंतर, आणि नंतर याचे पण 4 फुलं बनणार. चला फुलांची प्रोग्रेस बघ कशा प्रकारे होते, कशा प्रकारे फुलं तयार होतात आपण ते बघूया. चला बघता अशा प्रकारे फूल बनलं गेलंय. अशा प्रकारे 6 फुलं बनणार, नंतर ते मेन जो फाउंडेशन आहे कंदीलचं त्या ठिकाणी लागल्यानंतर आपला पुढं कंदील तयार होईल. चला अशा प्रकारे अजून 6 फुलं बनणार, आपण बघूया. चला आणि बघता आपण ना असं एक फुल आहे, अशा प्रकारे 6 फुलं बनवलेत. आता ह्या मेन बॅकग्राऊंडला ते नंतर लावणार, चिटकवणार आणि आपला पुढे पुढे कंदील बनणार. अजून खूप प्रक्रिया बाकी आहे. आपण व्हिडिओ नक्की पूर्ण बघावा आणि आपण घरी कंदील बनवला का हे कमेंटमध्ये नक्की सांगावं. कंदीलाचा मुख्य बेस आहे ना त्या ठिकाणी आपण 6 फुलं लावणार आहोत. कशा प्रकारे लावणार ते बघूया. चला आपण गिटर पेपर आहे ना, गिटर पेपर या ठिकाणी कंदीच्या वरती बॉर्डर लावतोय, म्हणजे सुंदर नक्षीदार दिसेल ते. आपण बघता की अशा प्रकारे ना कंदील अर्धा बनवून झाला. आता याच्यावरती अजून खूप नक्षीकाम बाकी आहे, बघू शकता आपण.
तर मित्रांनो, फायनली कंदील बनला. शाळेचा प्रोजेक्ट होता, पण दिवाळीत कंदील कसा बनवाय पोरांना कळलं पाहिजे, त्यासाठी कंदील बनवला. आपला ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.